तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. शासनाने नवीन GR जारी केला आहे आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे पैसे लवकरच खात्यात जमा होणार आहेत. जर तुम्ही ह्या दोन्ही योजनेचे लाभार्थी असाल तर ही माहिती तुम्हाला खूप महत्त्वाची आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन GR मध्ये काय अपडेट आहे, पैसे कधी जमा होणार, तुमच्या खात्यात पैसे आलेत का, हे कसे तपासायचे, जर पैसे जमा झाले नसतील तर काय करावे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहोत जी तुम्हाला उपयोगी पडेल. गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या माध्यमातून हा शासन निर्णय GR काढण्यात आलेला आहे. तर प्रस्तावना पहा. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना ह्या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. आता माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या दोन महिन्याचे अर्थसहाय्य वितरण DBT direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करावयाची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय पहा. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्य वितरण DBTच्या पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. क्षेत्रीय स्तरावरून दिनांक 28/1/2025 पर्यंत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांची DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या 29,77,250 इतकी आहे. त्यापैकी DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेले लाभार्थ्यांची संख्या 19,74,085 इतकी आहे. माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या दोन महिन्याच्या अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे केवळ DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्यात शासनाने निर्णय घेतला आहे.
तर मित्रांनो, ह्या 2 नंबर पॉईंटमध्ये सांगितलेलं आहे की 28/1/2025पर्यंत संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेचे जे लाभार्थी आहेत 29,77,250 आहेत. त्यामधून आधार व्हॅलिडेट झालेली लाभार्थ्यांची संख्या 29,74,085 इतकी आहे. 29,74,085 लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य DBT अंतर्गत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ह्या पोर्टल माध्यमातून त्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केलं आहे. आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात दिनांक 28/1/2025पर्यंत DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 9,35,297, तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 10,38,788 इतकी असून अशा आधार व्हॅलिडेट झालेल्या एकूण 29,74,085 लाभार्थ्यांना माहे जानेवारी व फेब्रुवारी 2025 या 2 महिन्याचे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरिता शासनाने 710 कोटी रुपयाचा एवढा निधी मंजुरी करून दिली आहे. त्यामुळे सदर योजनेतील स्टेट ऑफ बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजना बँक खात्यामध्ये पुढील तात्काळ नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्याचा शासनाचा निर्णय मान्यता देत आलेला आहे. हे सर्व काय आपण GR आता वाचत बसत नाही, व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण ह्या GRची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तुम्ही ही GR download करून ह्यामधील अजूनही इतर जे माहिती आहे ती तुम्ही पाहू शकता. आता मेन मेन माहिती आहे आपण ह्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे. वरीलप्रमाणे लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTद्वारे करण्याबाबत महाआयटी कॉर्पोरेट लिमिटेड मुंबई यांनी तात्काळ आवश्यक ती कारवाई करावी. सर्व जिल्हाधिकारी यांना कळविण्यात येते की संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना ह्या पुढील अर्थसहाय्य केवळ DBT पोर्टलवर आधार व्हॅलिडेट झालेल्या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे ह्यापुढे सर्व जिल्हा तालुका कार्यालयांना विशेष सहाय्यता योजनेसाठी निधी भीष्म पोर्टलद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार नाही. यास्तव सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कारवाई युद्धपातळीवर करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहिमे राबविण्याबाबत सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी ह्या पुनश्चित सूचित करण्यात येत आहे. DBT पोर्टलवर वन बोर्ड आधार व्हॅलिडेट न झालेल्यांच्या कारणास्तव ह्यापुढे लाभार्थ्यांना अर्थसहाय्य न मिळाल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील, याची दक्षता घेण्यात यावी. ह्या अर्थसहाय्याबाबत सहसचिव अर्थसंकल्प माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभाग आणि नियंत्रण अधिकारी तसेच अवर सचिव, रोखा शाखा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, अरण व स्वतंत्र अधिकारी राहतील. मित्रांनो, तुम्हाला संजय गांधी व श्रावणबाळ किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय ह्या योजनेचे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे जे अनुदान आहे हे जर तुम्हाला मिळालं नसेल तर काय करायचं पहा. आधी तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजे KYC करून घ्यायचं आहे. हे करून घेतल्यानंतर तुमचं खातं हे ॲक्टिव्ह आहे का हे चेक करायचं आहे. बँकेमध्ये जाऊन तुम्ही तलाठी किंवा बँकेमध्ये हे फॉर्म देऊ शकता. आधार कार्ड झेरॉक्स, त्याच्यानंतर बँक पासबुक झेरॉक्स, तुमचे फोटो, मोबाईल नंबर हे सर्व डॉक्युमेंट्स तलाठी किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे तुम्ही जमा करा. जमा केल्यानंतर त्यांनी DBT पोर्टलवर तुमचं वन बोर्डचे ह्या आधार व्हॅलिडेट हे पोर्टलवर त्यांनी माहिती भरतील. पुढच्या येणारा हप्ता तो तुमच्या DBT अंतर्गत तुम्हाला येईल. हप्ता आले नसेल तर हे प्रक्रिया करायचं आहे. फक्त आता ह्या शासन निर्णय ज्या लाभार्थ्यांची वन बोर्डवर आधार व्हॅलिडेट आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यातच संजय गांधी आणि इंदिरा गांधी किंवा श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान मिळणार आहे जानेवारी आणि फेब्रुवारी 2025चे. तर मित्रांनो, तुम्हाला हप्ता मिळाला आहे का जानेवारी आणि फेब्रुवारीचं हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि मी अशाच नवीन महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत राहतो, त्याकरिता आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.